सापरी उदगीर येथील तानाजी सोनकांबळे या तरुणावर निर्घृण अत्याचार होऊन त्याचा खून करण्यात आला आणि परभणी येथे सुद्धा एका छोट्याशा बालिकेवर अत्याचार करून अन्याय करण्यात आला. हे सतत समाजावर होत चाललेले अन्याय कुठेतरी थांबले पाहिजे या दृष्टिकोनातून येत्या 20 तारखेला सकल मातंग समाजाच्या वतीनं जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा मोर्चा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक इथपर्यंत या मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. समाजातील सर्व समाज बांधवांना व या अन्यायाची चीड असणाऱ्या प्रत्येक जाती धर्मातल्या प्रत्येक नागरिकांना, सर्व समाज बांधवांना माझी नम्र विनंती आहे की आपण अत्यंत मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सामील व्हावं. कारण हा आज एका समाजावर झालेला अन्याय उद्या कदाचित अनेक अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे अन्याय होऊ शकतात. त्याला आपण सर्वांनी मिळून रोखलं पाहिजे. यासाठी सर्वांनी या 20 तारखेला होणाऱ्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सामील व्हावं. ठीक सकाळी 11 वाजता अण्णाभाऊ साठे चौक या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित होऊन हा मोर्चा यशस्वी करावा एवढी नम्र विनंती करतो.